चला तर आज मी चालली आहे मुंबईला, कारण आता धोंड्याचा महिना चाललाय आणि आता हे सध्या ट्रेंड चाललंय की धोंड्याचा महिना सेलिब्रेट करतात, तर मग सगळं ते रील वगैरे बनवतात. तर म्हटलं आपण पण बनवूया असं प्राची वहिनींनी आणि त्यांनी डिसाईड केलंय. तर ते बोलले की तुम्ही या एक दिवस स्पेशल त्याच्यासाठी, आणि आम्ही त्याच्यासाठी चाललो. पण जाता जाता आम्ही पहिले मुंबादेवीला जाणार आहे आणि मुंबादेवीचं दर्शन घेणार आहे, कारण आईंना जायचं होतं. म्हणजे आईंनी फार खूप दिवसांपासून त्यांची इच्छा होती की मुंबादेवीला मला जायचं आहे, बघायचं आहे मुंबादेवी. आणि म्हणून मग आम्ही पहिले मुंबादेवीला जाणार आहे आणि मग तिथून मग आम्ही घरी जाणार आहे. पण जाण्याआधी आम्ही घाटकोपरला आधी रुद्रला घरी सोडणार आहे नानीकडे. म्हणजे त्याला मुंबादेवीला थोडंसं तो चालायचं वगैरे आहे आणि गर्दी असते, तर म्हटलं जाऊ दे, तो आधी घरी जा, जेव वगैरे. मग त्याचं जेवण वगैरे झाल्यानंतर तो रिलॅक्स होईल, तोपर्यंत मग आम्ही घरी पोचतोच आहे. मग आम्ही तिकडून गाडी ठेवून आम्ही पुढे टॅक्सीने जाणार आहोत. तर चला, खूप वेळ झालाय आणि साडी आणि तयारी करून असं निघणं मग थोडंसं कंटाळा येतो, कारण की रिलॅक्स असलं तर मग काय नाही वाटत, पण असं मेकअप वगैरे करून निघालं तर मग थोडंसं हेक्टिक होऊन जातं. चला तर मुंबादेवीला आम्ही पोचलो आहे आणि गर्दी होती मुंबादेवीला.
फोटो आता आलं बाहेर आल्यावर काढूयात ना. आता पहिले दर्शन घेऊ.
तर दर्शन घेण्यासाठी आता आतमध्ये चाललो आहे.
त्यांनी बरोबर डायरेक्ट घेतला.
आणि देवीचं दर्शन झालं आमचं आणि आता आम्ही घरी जायला निघणार आहोत.
अरे बापरे,
दमली तू तर.
एका हाताने हा पण पकड ना, याला सांग ना, उभं उभं पण होईल ना.
मी बंद आहे, सॉरी हा. अहो आताच बंद पडली.
मला सवय आहे, तिचं कुठं. काय रुद्र, कुठे आला तू?
थांबा थांबा, इथेच थांबा जरा.
द्या पिशवी द्या.
सोनू तू इकडे.
तू पण चालू केलं का ब्लॉगिंग?
ब्लॉगिंग मध्येच पैसे जातात.
हा.
हा, वा वा.
थांबा घे प्राची आता तू.
हा, सॉफ्ट. हा, काढायला.
सॉक्स काढ.
दम लागला.
हा. कमरे.
ए, ते काही नको करू.
नाही नाही, राहू दे, असं
अहो अहो, जरासं
पाय मला.
करायचंय.
ते हे करायचं असतं. हा, तुम्हाला नाही की उभी
झालं.
एक मिनिट हा.
मग राहा नाही तर भूक लागेल ना तुला. जोडीत थांबायचं.
तू कशाला वाकडा होता एवढा?
ते ते अबीर दादाच आहे तुझं गाडी.
हे नको करू पाय.
त्यांना जाऊ दे पाहिजे.
त्यांना
घे.
दर्शन झालं चांगलं.
हो, गर्दी किती, सगळे भैया लोक.
संडे. हा.
गर्दी खूप आहे.
संडे आहे.
गर्दी नव्हती तरी आम्हाला तो एक माणूस भेटला हारवाला, त्याने आम्हाला थोडी लाईन पास करून दिली आणि पुढे घेऊन गेला.
काय? हम्म.
उभी पण कर नाही त्याच्यात टाकायला रील मध्ये.
काय पायाला लाव, पायाला.
अपडेट मी नाही बघित, मला माहिती पण नाही एवढं काय.
कुठे कुठे जर बघितलं असणार मला.
उजव्या पायाने.
प्राचीची आयडिया आहे सगळी.
हा.
आता पाय टाकायचं, बस बरोबर टाकायचं.
हा.
टाक लवकर.
दोघे एकत्र बाहेर जाणारच नाही, आपण फसून जाऊ.
हा, या या.
या या,
या.
बसा.
अवतार काय झालाय आमचा.
आईंसाठी वर केलंय.
कुठेतरी रील बघितलेलं आहे, बरोबर आहे का?
आता सगळं तेच
आम्ही पण आता ब्लॉगर आहोत.
करणं महत्वाचं.
दाखवतायत.
आम्ही पण आता ब्लॉगर.
तो जब आप ट्रैक करें तो बिल्कुल हल्के फुलके.
पाहिलं का?
जब आप यात्रा पे आएंगे, साधारण यात्रा होगी 25 अप्रैल से, तो
थोडीस त्यांना पायाशी पुढे करायला सांग आणि दोन अंगठ्यांवरती असं पाणी टाक आणि
हो.
पुनर्निर्माण केदारनाथ काम कर रहे हैं।
त्यांना पण तिकडे पाणी या बरोबर घातली
केस बाहेर होतो.
हळू दिवे सांभाळा.
सेम कलर नाही, याच कलरचा टॉवेल वापरतात.
तो वापरतो तोच ते.
ग्लेशियर ये भी बहुत बड़ा ग्लेशियर है।
आता लाव गंध
ये दो ग्लेशियर बड़े खतरनाक हैं। उनको अंधेरे से पहले
अक्षदा पण लाव.
बहुत जरूरी है, उनको पता चला देखिए कितनी तेजी से आ रही है।
हा.
तो ऐसे में जो है थोड़ा राह भी बड़ी मुश्किल हो जाती है। तो छोटे छोटे पिलर और ये जो पिलर है ये इनसे पता चल रहा थोड़ा सा बस कि इधर था होगा रास्ता।
केवढं
इधर तो देखिए कहीं वीडियो में ऐसा दिख रहा आपको कि कहीं रास्ता होगा।
पप्पा काय करते बघ.
और बर्फबारी देखिए आप,
हे त्याच्यावर बांगड्या पण
तो नाही, व्हिडिओ शूटिंगच चालू आहे. एका टायमाला एकच करू शकतो.
आता थोडं थोडं हे करून, हा हे दोन्ही पण तुझ्याजवळ परत करून देते तिथे एक. काय पाहिजे बेटा? पाणी पाहिजे.
बिर्याणी करायला.
काय बेटा?
अब मेरी बात समझ में आई कि ये जो यात्रा है ये 6 महीने बर्फ की रहती है।
काय झालं? काय झालं?
असं फाकून झालंय.
अरे मोबाईल.
कहीं पे भी ग्लेशियर आ सकता है, जंगली जानवरों का खतरा अलग है और रहना ही बड़ी चुनौती है ऐसे मौसम में।
ते तुझ्या हाताने कर कोमल मीटिंगला.
दोस्तों, आखिरकार मेरी मंजिल नजदीक आई गई, जहां मुझे
ओढणी सांभाळ तुझ्या आणि ओवाळून घे.
हो हो हो.
थांब बेटा. हा थांब, तुला आणि दादाला दोघांना एकत्र देणार आहे.
गुड मॉर्निंग दोस्तों, मैं हूं आपका होस्ट एंड
मला नाही आवडत.
याची करा काय वगैरे हे करून.
अपना कलर चेंज करता है, लेकिन ये देखिए यहाँ पे 3 या
भाचा आहे ना.
थांबा बेटी,
4 कलर के बुरांस एक ही जगह पे खिले हुए हैं। तो ये प्रकृति के जो अद्भुत नजारे हैं, इनको देख के ऐसा लगता है कि नेचर ने महादेव के स्वागत के लिए, महादेव की डोली के
ठेव इथे खाली.
तो पूर्ण जातील ते.
स्वागत के लिए पूरी तैयारी की है। और इस रास्ते को
हा.
तू ताट सांभाळ,
हो.
से सरोवर कहते हैं।
ओढणी
हो.
तो रुमाल दे छोटा त्याला पुसायला.
आहे आहे. रुद्री, अरे वा, जय जय बाप्पा.
राहू दे, हळदी कुंकू लाव, मी लावेल. तू आधी हे करून घे. ताट घे. लाव, तू पण लाव तरी चालेल.
राहू दे.
आजी ठेव बेटा, आजी ठेवा पाय, आजी ठेव उभे. धरा. तू पण ये बेटा.
थांबा.
ओवाळ. तू पण हळदी कुंकू लावून घे तिथे.
वा.
त्याच्या डोक्याला लावायचं आहे.
हा लाव.
आगामी जो चार धाम यात्रा है
अजून ओवाळलं नाही ना?
उभं करा,
2023 की, उसके लिए प्रशासन पूरी
उभं कर
उभं असं.
तरह से मुस्तैद है।
हा बस, छोटस.
रास्ते में जगह जगह पाइप पानी की व्यवस्था लगभग लगभग पूरी की
रुद्री हाताचे हे कर. हा आता मांडी घाल, चालेल.
मांडी
मांडी घाला,
जाएगी है
घाल बेटा.
आता मांडी घाल,
मांडी घाला.
और कुछ जो पानी की
घाल मांडी आता.
मांडी घाला.
पाइपलाइनें हैं मजदूर आते हैं रास्ते में,
त्याला मांडी घालायला लाव.
मंडी घाल बेटा.
और जहां भी इस समय वैसे टूट फूट कम हुई है, लेकिन जहां भी हुई है वहां पे भी काम चालू है।
ते फुलं आहेत ना, तुला वाटेल घालायची की नाही. आता हात असे घे जवळ.
और जगह जगह पे
रुद्र हात उचल तुझे.
हा हा बस.
जो जानवर हैं उनके लिए खतरा है, उनको पानी पीने की पूरी व्यवस्था है।
व्हेरी नाईस.
जो तीर्थ यात्री आएंगे उनके लिए पानी की
स्माईल.
खूपच असं ते आणते दिवा हिरवा टाकायला.
पूरी व्यवस्था है, जगह जगह टेंट है, जगह जगह दुकानें रहेंगी।
हा.
तो रास्ते में
आगामी जो चार धाम यात्रा है उसमें कोई भी परेशानी किसी भी पर्यटक को, किसी भी तीर्थयात्री को किसी भी प्रकार की कोई परेशानी नहीं होगी।
नाही खा, नाही खाणार तो त्याचं, जाऊ दे.
चीज मेरी बिल्कुल हाथ जोड़ के सभी लोगों को विनती है, this is my humble request to you, please please avoid single use plastic, single use न करें आप।
तो ताट खाली ठेव प्राची आणि टॉवेल असं सरळ कर उभा, नाही तो तो खांद्यावर टाकेल. सरळ कर असं.
घर से जब भी निकले सबसे पहले रेन कोट ले लें। प्लास्टिक का जो रेन कोट है, जैसे ही बारिश बंद होती है और यात्रा समाप्त होती है तो लोग रास्ते में फेंक देते हैं, वो जाके नदी में चले जाता है और नदी से कितना पॉल्यूशन होता है आप भली भांति जानते हैं।
थांब बेटा, इकडे बघ. अशी दोन्ही साईडनी टाक. हा,
पूरी केदार घाटी में
वा.
शांत बस.
जगह जगह बोतलें, प्लास्टिक की बोतलें, रैपर, इन सब
ठीक आहे, पकडा.
घे, पकड.
चीजों का ढेर लग जाता है।
इकडे बघ, आईकडे बघ,
सबसे पहले घर से जहां
हम्म.
आईकडे बघ.
स्माईल.
सिटी से आप आ रहे हैं, आप वहां से एक रेनकोट परचेज कर लें, बढ़िया सा रेनकोट परचेज कर लें, क्योंकि केदारनाथ में मान के चलिए
थांबा थांबा, स्माईल.
त्याला ग्लास असा हातातली काढून ठेव इकडे.
बहुत होती है,
हाय.
फक्त असं हेच दे.
शायद मई जून जुलाई अगस्त में तो
काय?
आता हे ताट आहे ना वाणाचं, हे ताट दोघांनी असं धरा, हे
ऑलरेडी पहुंची होती है। जुलाई अगस्त में तो
ते
त्याचं. हा,
होती है। रेनकोट साथ में रखें और अगर आप
त्याला हात लावायला लाव दोन्ही.
त्यांचं म्हणून काय आहे?
थोड़ा सा प्लास्टिक को लेके थोड़ा सा भी
हा, हे बघ, हे वाण त्याचं आहे.
एक बॉटल जरूर ले लें,
हे वाण आहे.
हा,
जैसे हमने ये बॉटल रखी हुई है, देखिए आप मेरे बैग में ये बॉटल रखी रहती है।
दे, ते दे.
इसमें जो प्लास्टिक की बोतलें हैं उनसे थोड़ा सा कचरा हो जाता है।
नाही पण मग ते दिवा लावायचा असतो ना,
रास्ते
ठीक आहे,
ते पण हे कर आणि मग नंतर हे द्या.
में बेचारे जो श्रद्धालु हैं जगह जगह पीने का पानी लगा रखा है। अगर आप नहीं भी लेते हैं, अगर आप
मम्माकडे बघा,
खाऊ खायचा आहे तेवढा.
पीने का पानी मैंने बिस्लेरी ही पीना है तो आप
मम्माकडे,
आली स्माईल.
दुकानदार से बॉटल लेके इसमें फिल कर सकते हैं और रास्ते में चलते हुए
हा,
हे धर, हे धर.
जाते हुए बॉटल दुकानदार को दे सकते हैं।
ते ठेवा तिकडे.
जेवण खायचंय नंतर 5 मिनिट.
प्लीज सिंगल यूज प्लास्टिक कचरे को थोड़ा सा आप ध्यान दीजिए।
तुझाच आहे ते.
तो मेरी हम्बल रिक्वेस्ट ये है कि केदारनाथ यात्रा पे आप जब भी आए तो प्लास्टिक के रैपर, बोतलें ये इधर
ओवाळून घे आधी, ओवाळून घे. सोनू इकडे बघ. असं का करतोय?
मम्माकडे.
बाबा आपकी यात्रा तभी मंगलमय करेंगे जब ये पूरी घाटी स्वच्छ और सुंदर
हा, हात लावा, हात
हात लावा,
बनी रहेगी और
लावा त्याला, हात लावा
हात लावा.
हिमालय बचेगा।
जयचे बाप्पा.
आईकडे बघ,
ये देखिए पुनर्निर्माण के कार्यों में, और रास्ता तो है नहीं कहीं, तो मैं देखता हूँ, मैं कोशिश करूंगा कि मैं भैरवनाथ तक चले जाऊं, कोशिश तो है मेरी।
हे बाय, मम्मीकडे बघ, मम्मी. हे चॉकलेट अजिबात राहत नाहीत, एकदा दाखवला ना बरोबर इच्छा
तो कोई
इकडे बघ, इकडे बघ.
करतो.
और ये ब्रिज है, इसके ऊपर से भी आप केदारनाथ यात्रा कर सकते
काय हो,
आले.
हैं।
माझ्या मोबाईल.
हेलीकॉप्टर से यात्रा करना चाहते हैं तो हेलीकॉप्टर के तीन जो पॉइंट है
वाव,
Thank you.
Kathua, फाटा है और यहाँ से भी आप केदारनाथ की यात्रा कर सकते हैं।
खावा खावा. Thank you James.
केदारनाथ यात्रा का यह है बेस पॉइंट गौरीकुंड, यहीं से केदारनाथ की यात्रा
तेच म्हणलं एकाचं बघून एका.
हा, लावून घे बेटा, थोडा लाव, थोडा.
टोपी टोपी.
बर बर.
हा, नको नको नको.
चाहते हैं के लिए, देहरादून के लिए, ऋषिकेश के लिए, तो यहाँ पे आपको ट्रांसपोर्ट भी बहुत इजीली यहाँ पे मिल जाता है।
पाय हे घे. हा, जय जय बाबा करते आत तू.
नमस्कार.
दोस्तों
वाव,
अरे वा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
अबो अबो,
चैनल पर नए हैं तो प्लीज सब्सक्राइब जरूर कर लीजिए ताकि
तू पाठी त्या हात रुमाला हात पुसून घे ना. बघ त्या पाठी रुमाला.
हमको दीजिए इजाजत।
Wow, gift.
जय
वाव, हे बघ जेम्स पण.
There are so many gifts. Thank you.
इकडे बघ.
You like it? You like it? Okay. Yes.
Wow, very good.
बांगड्या बघा तुम्हाला होत आहेत का? होतील बहुतेक. साईज ती चांगली आहे, दोन सहाची. तुम्हाला तर चपटे आवडतात ना?
जंगली फूल बहुत सारे रंगों में खिला हुआ है। इसको बुरा नाम से जाना जाता है। इसका बॉटनिकल नाम रोडोडेंड्रॉन बारबेरियम है और हिमालय जितने भी राज्य हैं, उनमें पाए लगभग 2500 मीटर से ऊपर ये
लवकर एक एक बाळ उद्या.
बापरे.
बापरे, मी काही नाही. गजरे त्यांना घालून घेतील ना.
हिमालय की रुड़की के जो
आणि त्या बांगड्या ना बॉक्समध्ये एकत्र ठेवतील ते.
भारतीय प्रौद्योगिकी संस्थान मंडी और Science for genetic engineering and biotechnology.
गजरे दे ताईंकडे. गजरे घालून घ्या.
हिमालय की पहाड़ियों में ये जो लाल रंग का फूल है।
तू पण गजरे घालून.
आणि अशा प्रकारे सगळं झालंय आता आणि जेवून आम्ही नाशिकसाठी परत निघालो. 2-3 तासासाठीच आलो होतो, पण खूप मस्त मस्त अरेंजमेंट केली तिघांनी. खूप जास्त छान वाटलं, म्हणजे खूप भारी वाटलं एकदम. आणि thank you Prachi, आई, दादा आणि खूप छान. Thank you so much. Vlog आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.